वन्यजीव संरक्षण, शाश्वत पर्यटन आणि स्थानिकांना प्रोत्साहन देण्यासाठी चंद्रपूर येथे ताडोबा अंधारी व्याघ्र संवर्धन प्रकल्पाच्या वतीने एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत तीन दिवसीय ताडोबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी एकाच दिवशी सर्वाधिक वृक्ष लागवडीचा विश्व विक्रम प्रस्थापित केला जाणार आहे. जगातील सर्वात जास्त वृक्षारोपण कार्यक्रमाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या दिवशीचा कार्यक्रमाचा केंद्रबिंदू राहणार आहे.
भारत माता हा एका शब्दामध्ये आपण एकावन्न हजार रोपं लावून हा विश्वविक्रम पार पाडणार आहोत. याची सद्यस्थितीमध्ये जागा जी आहे ती रामबाग कॉलनीमध्ये जो ग्राउंड आहे आपला, त्या ग्राउंडमध्ये राहील. आणि याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामधले जेवढे काही वेगवेगळ्या सरकारी रोपवाटिका आहेत त्या रोपवाटिकामधून आपण ते सगळे जमा करणार आहोत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने भारत माता या स्टेन्सिलमध्ये ते सगळे व्यवस्थित ठेवले जातील. त्याच्यामध्ये स सर्वात प्रमुख आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सगळे प्रजाती ह्या स्थानिक पाहिजेत. कुठलीही प्रजाती खराब अवस्थेमध्ये नको आणि पिशव्या आणि त्याचं जे आहे ते व्यवस्थित सुस्थितीमध्ये पाहिजे. तर हे हे सगळे गिनीज बुकचे क्रायटेरियाज आहेत. हे क्रायटेरिया सगळे फुलफिल केल्यानंतर मग आपल्याला ते एकावन्न हजार रोपांचं ते गिनीज बुकमध्ये दोन तारखेला सकाळी सात वाजता सात ते नऊ असं त्यांचा टायमिंग आहे, ते त्याला पूर्ण पाहणी करतील आणि जर आपण त्यांच्या क्रायटेरियामध्ये त्यांच्या नॉर्म्समध्ये बसलो तर मग आपण त्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपल्याला ते नामांकन मिळेल. बघा, हा जो उपक्रम आहे हा ताडोबा फेस्टिवलच्याच अंडर आहे. याच्यामध्ये फक्त ताडोबा फेस्टिवल हा चांदा ग्राउंडमध्ये होणार असल्याने इथं जागा आपल्याला अपुरी होती म्हणून आपण तो रामबाग कॉलनीमध्ये घेतला आहे. त्याचं जे सर्टिफिकेट वाटप जे आहे तो मुख्य कार्यक्रम दोन तारखेच्या संध्याकाळच्या मुख्य कार्यक्रमामध्ये त्याचं सर्टिफिकेट वाटप होईल.